या मंत्र्यांमध्ये, आमदार खासदारांमध्ये वावरणारे हे लोक. जो आमचा राजस्थानीचा बाबा नगराध्यक्ष होता, नगरसेवक होता चंदूलाल बियाणी, आजही तो एका बलाढ्य पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे. त्या पक्षानं ह्याला पदावरून काढण्याचे सुद्धा सौजन्य दाखवलं नाही. ही वस्तू कोणाच्या जीवावर? आज आठ महिने झालं चंदूलाल बियाणी आणि संचालक मंडळावर कारवाई होऊन सहा ठिकाणी गुन्हे दाखल झाले, परंतु हा निगरगट्ट माणूस आणि त्याचं संचालक मंडळ फरार राहून सुद्धा या परळीतील मालमत्तेचे व्यवहार करतोय. राजस्थानी पोद्दार स्कूल आहे जिथं बाराशे विद्यार्थी शिकतात. येणारं देशाचं भविष्य जिथं घडल्या जातं तिथं सुद्धा अनागोंदी कारभार आहे. म्हणून लवकरात लवकर या सगळ्या त्यांच्या मालमत्तेवरती आणि या सगळ्या उद्योगधंद्यावरती प्रशासक येणं गरजेचं आहे. त्याशिवाय बंधू भगिनींनो, आपले पैसे परत येणार नाही. मी उबाळे साहेबांना परत एकदा धन्यवाद देईन. आणि आपण ठेवीदार जनता म्हणून आणि मतदार म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज आपल्या ठेवीबद्दल महाराष्ट्रामध्ये कोण बोलतंय? प्रामुख्याने मी कोण्या पक्षाचा पदाधिकारी नाही, पण इथं सांगू इच्छितो, राजेश टोपे साहेबांचं मी अभिनंदन करेल. त्यांनी जे केंद्राचे सचिव शाह साहेबांना बोलले, त्याचबरोबर राणे साहेब, आदरणीय राणे साहेबांनी सुद्धा आवाज तिथे मांडलेला आहे, आवाज केलेला आहे. ठेवीदारांच्या बाजूने राणे साहेब उभे राहिले, त्यांचाही धन्यवाद. नारायण नितेश निलेशजी राणे साहेब यांचाही धन्यवाद. त्याचबरोबर बदनापूरचे आमदार नारायणराव कुचे साहेब सुद्धा या विषयावर बोलले, ठेवीदारांच्या वतीने त्यांनी काही आंदोलन. टोपे साहेबांचं तर पहिल्यांदा घेतलं. बबनराव लोणीकर बोलले, म्हणजे जे बोलले त्यांचा धन्यवाद.
भाजप हटवा, महाराष्ट्र बचवा.
आणि या आपल्या आजूबाजूचे मंत्री, आमदार, खासदार यांना बलाढ्य अति प्रमाणामध्ये झोप लागलेली आहे आणि त्यांची झोप आपल्याला मतदानाच्या माध्यमातून उडवावी लागेल. आणि इथं प्रकाश वाढवून एवढंच मी बोलेल. धन्यवाद.
हा सगळे टाका ना. राजकारण सगळे आहेत. हा
ठेवीदारांचा संघर्ष होता. अगोदर प्रथमतः मी या रस्ता रोकोला पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी, गोरगरीब, व्यापारी, मोलमजूर, हातावर काम करणारे लोक या रस्ता रोकोसाठी जे उपस्थित झालेत त्यांचं प्रथमतः मी आभार मानतो.
पीक विमाचं बोला. पीक विमाबद्दल बोला.
आज जवळपास भयानी एक सहा ते सात महिन्यापासून हा जो लढा लावलाय याची दखल आजपर्यंत प्रशासन आणि हे सरकार, हे झोपलेलं सरकार आतापर्यंत याची कुणीही दखल घेतलेली नाहीये.
ते किती खाल्ले तरी जमतं, भ्रष्टाचार केले तरी जमतं.
हे सरकार गोरगरीब लोकांना, मोलमजूर लोकांना मारायचा विचार करताय का, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. सर्वांना विनंती करतो, रस्त्यावर उतरून आपला हक्काचा लढा सर्वांनी लढायला पाहिजे. हा एकटा माणूस आज आठ महिन्यापासून पाहत होतो आम्ही, एकटा पळतोय. आम्ही पाच सहा जण त्यांना साथ देण्यासाठी आम्ही त्यांच्यावर कंटिन्यू असतो. आज शिरूर तालुक्यामधून मी जवळपास एक चार पाचशे लोक मी इथे घेऊन आलेलो आहे. आज इथं जमलेल्यापैकी ज्ञानराजाचे जवळपास नव्वद टक्के लोक आहेत, नव्वद टक्के ठेवीदार आहेत. ज्ञानराजा ठेवीदार हात वर करून दाखवा. मीडिया बघा, मीडिया जर असेल इथं तर मीडिया दाखवाय. इथं सर्वात जास्त ज्ञानराजाचे ठेवीदार आहे. त्यानंतर आम्ही आज
अर्धे मिक्स होत.
या आंदोलनाची दखल घेत नसल्यामुळं आम्ही आज जवळपास ज्ञानराजाचे कस्टमर जवळपास आम्ही तीन साडेतीन लाख कस्टमर आहे की जर तीन लाख कस्टमर ज्ञानराजाचे असतील, तीन लाख गुणिले चार झाला, घरातल्या व्यक्ती चार झाला प्रत्येक, तीन गुणिले चार, चार त्रिक बारा लाख, बारा लाख मतदार होतात. आणि बारा लाख मतदार येणाऱ्या निवडणुकीमध्ये पैसे होतात. जर तुमचे कोणी आज सुरेश कुटे अटक करून फक्त उपयोग होणार नाही. यामध्ये अर्चना कुटे, कुलकर्णी, राहिलेलं संचालक मंडळ हे कधी अटक करणार? वेळोवेळी उपोषण करायचं का? वेळोवेळी रस्ता उतरायचं का? याला वाली आहे का नाही कोणी ठेवीदार ठेवीदारांचा? माझे काय प्रश्न आहेत, माझे काय प्रश्न आहेत मी प्रशासनाला विचारतो. प्रशासन आणि सरकार लक्ष देऊन ऐका. आणि मीडिया, तिथं मीडिया जर असेल ना, हे मीडिया मीडियाने हे सरकारपर्यंत ही दखल घ्यावं, हे पाठवावी. माझ्या काय मागण्या आहेत सरकारने किंवा प्रशासनाने इथे येऊन सांगायचं त्यांना, याची आम्हाला दखल मागील उपोषणाने पोलीस प्रशासनाने ज्ञानराजाचे संचालक मंडळातील कुलकर्णी, त्याचा मुलगा तसेच आशा पाटणकर यांना अटक करण्यात दिलेले अस्वस्थ का पाळले? अर्चना कुटे अनेक गुन्हे दाखल असताना पोलीस प्रशासनाने अर्चना कुटेला न्यायालयात दाखल न करता सोडून का दिले? पोलीस प्रशासनाने वेळोवेळी पत्रकार परिषद घेऊन ज्ञानराजाच्या संदर्भात जलद गतीने केलेला तपास ठेवीदारासमोर का मांडला नाही? यापुढे मांडणार आहात का नाही याचे उत्तर आम्हाला ठेवीदारांना सर्वांनी द्यावे. ज्ञानराजामध्ये ठेवीचा आकडा प्रशासनाने जाहीर केला, पण त्या ठेवी कर्ज स्वरूपात नेमक्या कोणाला वाटण्यात आल्या, तसेच त्याचा आकडाही पोलीस प्रशासनाने का जाहीर केला? याची त्यामुळे पोलीस प्रशासन जाईल. ज्ञानराजाचे काही अधिकारी व हेड ऑफिसचे जे कोणी कर्मचारी दोषी आहेत ते या गुन्ह्यात सह आरोपी करून त्यांची सुद्धा संपत्ती जप्त करण्यात येईल. हे प्रशासनामध्ये उत्तर नागरिक होईल. ठेवीदारांचा संघर्ष योद्धा सचिन भैया तुम आगे बढ़ो. सर्वांना आत्महत्या करून घोषणा द्यायची. सचिन भैया तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
कशामुळे घेतला होता का अर्चना कुटेला ते अटक करणार, बाकी संचालकाला अटक करणार, केलं का नाही? आपल्यासारखा आता आमच्या गाड्या दोन किलोमीटरवर सोडल्या का पोलीस लोकांनी इथं थांबा. आता आम्ही नाही सोडल्या तर आमच्यावर कारवाई केली असती. मग मी म्हणते एवढे हे भाडखाऊनी एवढं रक्त प्यायला लागले, एवढं दररोज माणसं मरायला लागले आमच्या सोबत. मग शासन प्रशासन काय करताय? माणसं मारायला बसलं का? हे कशाला बसलं? खुर्च्या खाली करा. तुमच्या घरी जर कोणाला न्याय मिळत नसेल ना, खुर्च्या खाली करा. आणि माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे भावांना हात जोडून, कारण की खुरपणीचे पैसे सुद्धा त्याच्यामध्ये जमा करून एक एक लाखाचा बॉन्ड केलेला आहे. देव ते पैसे काय दारू विकलेले नाही, ते काय पत्त्याचे नाही, ते काय कोणत्या अड्ड्यावरचे नाही. त्याच्यामुळे मी सगळ्या प्रशासकीय लोकांना विनंती करते की आम्हाला सहकार्य करा. आणि सचिन भैयांनी एक छल एक हे केलं, आपल्याला मार्ग दाखवला, म्हणजे त्या बिचाऱ्यांनी आपल्याला एक मार्ग दाखवला. पण आपल्याला स्वतःला सुद्धा असंच रस्त्यावर उतरणं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल सचिन लढतोय, पैसे ते सगळ्याच काहीतरी होईल, हे तुमचं चुकीचं आहे. स्वतः तुम्ही येऊन उतरा रोडवर, तेव्हा या प्रशासनाला जाग येईल. आणि माहितीये का, मी कोणत्याही जातीवादाविषयी बोलत नाही, मी कोणत्याही जातीवादाविषयी बोलत नाही. अरे जेव्हा मुस्लिम, मराठा, आगड पगड बारा जाती होत्या तेव्हा शिवाजी महाराजांना हे लोकशाही स्वराज्य मिळालं. तुमच्या का लक्षात येत नाही ही गोष्ट? अरे हे शासन, हे शासन आपल्यातल्या आपल्यात भांडणं लावून द्यायला लागला. तू ह्याचा मी त्याचा. अरे आम्ही मरायलो रे या पैशामुळं. तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या सगळे, मराठा आरक्षणवाले द्या, ओबीसी वाले द्या, सगळे द्या, पण आम्हाला पाठिंबा द्या. तुमच्या प्रश्नाचा आरक्षणाचा मार्गी लावू, पण आधी आमचा पैशाचा हात मार्गी लावा तुम्ही, कारण की लोक मरायला लागले तर दररोज लोक मरायला लागले तर त्या पैशापायी दररोज लोक मरायले. आमच्यातली एक बाई काल येते म्हणून पैसे जमा करून तिला अचानक अटॅक आला, जालन्याला ऍडमिट करावं लागलं, पंचवीस हजाराचं इंजेक्शन द्यावं लागलं नुसत्या या पैशामुळं. अरे या पैशाचं तुम्ही काय करा, मी काय म्हणते, हे प्रशासन कसं गरीब शेतकरी लुटायला लागलं, मग ह्याला का म्हणून लुटी ना तुम्ही? हे का तुमच्या माईचं नाव नाही का? हे कुठे? अरे भाड्या, तू गावाच्या लगेच फिरेल दिसायला लागला, तुला.
गाडी वाढा ना, तुला कुठं रंगरूप येणार, तुझा काय वाडी किती का त्या पोलीस स्टेशन मध्ये? तू तू आमच्या पैशावर ऐश करणार, पण तू मरणार तर तू चांगला मरणार नाही. हे एका एका सवासनीची हाय हात तर लागणार तुला. आणि बायको मध्ये नवरा जेलमध्ये, आणि तू काय धंदावालीच मांडती का इकडे आमचे पैसे? अगं राक्षसनी म्हणावा, तू तरी बया आहेस एक बया, आणि तू जर अशी आमसारखी असली ना, अशा भीडमध्ये येऊन भेटा आम्हाला. असे काय बापाची अवलाद असली तुझी तर. आम्ही जालन्याहून इथपर्यंत आलो तर आम्ही कोणाच्या बापाला भेट नाही. तू म्हणते तुमचा पैसा द्यायचा, मग तू पटक ना ती आमच्या पैशाचं कोणतं काय म्हणून पण तू पटक ना मध्ये. तू नवऱ्याला पोलीस स्टेशन मध्ये ठेवला, तू मजा मारायला लागली का बहीण? हा? आणि तू नाही नाही आणि तू आम्हाला शानपणा शिकते का तुमचे पैसे द्यायचे? अगं छिनार रांड, तू तर पैसे तू तर तू तर तू तर पैसे द्यायचा मला दिसत नाही तुमला, पण पैसा पैसा कष्टाचा आहे. अरे आम्ही मराठ्याची जात, आम्हाला माहिती आहे पैसा जर नाही दिला तर वाकडं बोट काढून पैसा घ्यायचा म्हणून हे बी आम्हाला कळत आहे पैसा. पण हे पैसा तुला वाटतं का?
नाही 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 माईक चालू आहे. ते काय माहिती का, माईक थोडं जवळ घेतलं का तर आवाज येतो.
तू एकदाच आमच्या संग राहून बघ, तुला कळत. आणि माझी विनंती आहे सगळ्याला, जोपर्यंत ह्याच्या काही ठाव ठिकाणा मुद्दा लागत नाही तोपर्यंत एकाने सुद्धा माघार घ्यायची नाही,
ते दुसरं एक माईक कोणाकडे ते? ते वशाकडे बघा. वशा वशाकडे वशा नाही का, वसीम वसीम त्याच्याकडे बघा, त्याच्याकडे असा.
माघार घ्यायची नाही. माझ्या भावांना माझं वर्ष वय पंचेचाळीस वर्ष झाले, आता मी पैसा इथून पुढे कमी करू कमवू शकणार नाही, त्याच्यामुळे कुणी मागं सरकू नका. आणि प्रशासन विनंती आहे, अर्चना कुटेला मी आता अटक का केली नाही आतापर्यंत? का मग तुम्ही पैसे मागं घ्यायला लावलं, कशामुळे मागं घ्यायला लावलं? की पैसे मागं घेतल्याचा उपयोग काय झाला? शाळेत कुठं नाही मागं घेतला, हे नुसतं करायचा मैदानावरून करीन मारल्यावर हे चालू आहे, ह्याच्यामध्ये काही तथ्य नाहीये. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांना माझी विनंती आहे, काही झालं तर घोषणा येऊ देऊ नका. आणि जर काही झालं तर आपला सचिन दादा आपल्यासाठी पाठीशी आहे.
सर्व ठेवीदार आणि या कार्यक्रमाची प्रसिद्धी देण्यासाठी आलेले बीडचे सर्व पत्रकार बंधू यांचं मी सर्व ठेवीदाराच्या वतीनं आभार व्यक्त करतो की हाही लढा पोटाचा आहे, कष्टाचा आहे, यालाही आम्हाला शासन दरबारी नोंद होईल अशी आम्हाला प्रसिद्धी द्या. छत्रपती शिवाजी महाराज की परत करा, परत करा, परत करा, परत करा. ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भवानी. परत करा, परत करा, ठेवीदार एकजुटीचा, परत करा, परत करा, परत करा, परत करा, परत करा, परत करा. यानंतर मी विनंती करतो थोडक्यामध्ये एक दोन दोन मिनिटांमध्ये बोलायचंय, कारण बऱ्याच जणांना बोलायचंय.
सचिन भैया तुम आगे बढ़ो,
भैया तुम आगे बढ़ो,
तुम्हारे
आज आज एक मिनिट.
सचिन भैया तुम आगे बढ़ो.
आज प्रत्येक गावामधून, खेड्यापाड्यामधून आज या ठिकाणी आपल्या आया बहिणी रस्त्यावरती बसलेले आहेत. सचिन भैया, मला एक तुम्हाला विषय बोलायचा आहे. मी ज्यावेळेस जॉब मध्ये नव्हतो, साईराम अर्बन बँकेमध्ये गेलतो. सचिन भैया एक मिनिट लक्ष द्या. सचिन भाऊ, परभणीकडे जॉबसाठी गेलतो, त्यावेळेस परभणीने मला दहा हजार रुपये पेमेंट सांगितले होते आणि त्यांनी असं माझ्यासोबत सांगितलं की तुम्ही दहा हजार पेमेंट मी तुम्हाला देईल, पण दहा हजार पेमेंट दिल्यानंतर त्याच्यातले दोन हजार तुमचे कपात करेल, ते पण बँकेमध्ये त्यांच्याकडे दोन हजार कपात करेल आणि आठ हजार मला पेमेंट भेटल. म्हणजे ते दोन हजार मी महिनाभर का दोन हजार कशाला द्यायचे त्यांना? प्रत्येक कर्मचाऱ्याकडून ते दोन दोन हजार रुपये काढत होते आणि याच्यामुळे त्यांनी एक मिनिट, सगळ्यांनी शांत बसायचं. आणि त्यांनी दोन हजार रुपये कपात करायचं मला सांगितलं. मी म्हटलं सर मी महिनाभर काम करणार, दोन हजार रुपये कशासाठी कपात करायचे? ते म्हणले आमचा असा नियम आहे. म्हणजे त्या दोन दोन हजार रुपये प्रत्येक कर्मचाऱ्याचे ते कपात करतात. आणि आज संभाजीनगर आपण पाहतो त्यांची स्टेट आहे, त्यांनी कशा कशा प्रकारचे घोटाळे केलेले आहेत, ते आपण ते पैशातून.
हम तुम्हारे साथ हैं सचिन भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्व ठेवीदारांना आज आपण या ठिकाणी जे रस्ता रोको सचिन भैयाच्या नेतृत्वात करत आहोत, ते रस्ता रोको आंदोलन आपण सात दिवस सचिन भैयांनी उपोषण केलं. प्रशासनाने आपल्याला पंधरा दिवसाचा कालावधी दिला होता की आम्ही पंधरा दिवसामध्ये या ज्ञानराजाचे कुलकर्णी, अर्चना कुटे, चंदूलाल बियाणी, परवाने यांना अटक करू, परंतु आजपर्यंत त्यांनी त्यांना अटक केलेली नाही. त्यामुळे आपण हा लढा तीव्रतेने सुरू केलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत शासन दरबारी जोपर्यंत शासन दरबारी आपली नोंद होऊन गृह मंत्रालयाने पोलीस प्रशासनाला आदेश देऊन जोपर्यंत हे सगळे संचालक मंडळ आणि मुख्य लोक अटक होत नाहीत तोपर्यंत आपण हा आपला लढा चालू ठेवणार आहोत. आज तुम्हाला या ठिकाणी एक सांगण्याची गोष्ट अशी आहे की आज रस्त्यावर उतरल्याशिवाय या बाबी पूर्ण होऊ शकत नाही. कारण कारण आज त्याला अटक केली, पोलीस त्यांची खातरदारी करतायत. का करतायत पोलीस खातरदारी? माहिती आहे का तुम्हाला?
पोलीस खातरदारी का करताय? त्यांना अटक केलीच पाहिजे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की यांना अटक करा, यांना अटक करा आणि या अटक करून हा तर यांना अटक करून या ठिकाणी आमचा हा लढा चालूच राहणार आहे. या ठिकाणी अजून एक गोष्ट आहे की सचिन भैयांनी नितीश राणे साहेबांच्या माध्यमातून नितीश भैयाच्या माध्यमातून की गृह मंत्रालयाला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, गृह खातं आणि आर्थिक खातं यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेमध्ये आता एक बैठक होणार आहे. मुंबईला या बैठकीमध्ये मुंबईला या बैठकीमध्ये तुमचे पैसे मिळण्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहेत का? या लढ्यामध्ये आपण गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून फार शांततेने आपण शासनाला, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आपण वेळ दिलेला आहे. परंतु त्या वेळेमध्ये आपण आपल्याला कोणत्याच प्रकारचं आपल्याला कोणत्याच प्रकारचे एक रुपया कुणाला मिळाला नाही, हे मान्य आहे का? आता आपले पैसे जर लवकर मिळायचे असतील तर आपल्याला गृह मंत्रालयाच्या मार्फत पोलीस प्रशासनाने त्यांना अटक करून त्यांना अगोदरच्या मुसक्या बांधून या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करून तात्काळ लिलाव करण्यात केला गेला पाहिजे. हे झालं हे झालं तरच आपले पैसे लवकर मिळणार आहे. लिलाव करा, लिलाव करा, लिलाव करा, लिलाव करा, संचालकाच्या प्रॉपर्टीचा लिलाव करा, अटक करा, अटक करा. आता या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब आल्याशिवाय आपण या ठिकाणी उठणार नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या सचिन भाईच्या नेतृत्वात जोपर्यंत आश्वासन देत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको उठणार का?
बीड जिल्हा असेल, जालना, औरंगाबाद, परभणी या ठिकाणचे तुमचे आमचे प्रतिनिधी, तुमचे आमचे प्रतिनिधी तुमच्या आमच्या प्रश्नासाठी आज कुठंच येत नाहीत. त्याच्या मागे काही मोठं कारण आहे, कारण हे सगळे बँकेवाले.
आपल्याला जर न्याय द्यायचं म्हणलं तर त्यांचं उघडं होईल. जे मागच्या आठ महिन्यापासून तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या ठेवी ठेवी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज त्यांच्या लढ्यामध्ये त्यांचा जो लढा उभा केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांना प्रतिसाद मिळत नाही. आज तुम्ही पहा, मराठा आंदोलन असेल, ओबीसी आंदोलन असेल, या आंदोलनाला आम्ही आठ आठ दिवस बसलो की राजकीय जोडे उचलण्यासाठी, राजकीय मत मिळवण्यासाठी.
हॅलो हॅलो.